श्री स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशींच्या जातकांनो, कान देऊ नये का मी जे काही सांगतोय ते. 18 वर्षानंतर राहूचं वादळ मृत अवस्थेत जागृत होऊन जिवंत होईल. मेष राशींच्या 10 खऱ्या अशा भविष्यवाण्या ज्या तुमचे होश उडून देतील. मेष राशीच्या जातकांनो, आयुष्यात कधी कधी असे क्षण येतात जेव्हा सगळं काही माहीत असूनही गप्प राहावं लागतं, ताकद असूनही सहन करावं लागतं. आणि हेच हाल गेल्या 4 महिन्यापासून कलयुगाचा राहू देव हा याचा होता. एका बाजूला ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत पोहोचलेत. ते घर ज्याला शनीचं घर म्हणतात आणि ज्याला राहू आपलं साम्राज्य मानतो, तरी हा ग्रह तो इच्छेचा राजा आहे, तो असह्य दिसत होता का? कारण 4 महिन्यापासून राहू मृत अवस्थेत होता. शक्ती असूनही परिणाम दाखवण्याची क्षमता त्याच्याकडे नव्हती. पण आता वेळ बदलत आहे. 2 सप्टेंबरपासून गोष्ट बदलेल मित्रांनो. तो राहू जो आतापर्यंत झोपलेला होता तो आता जागा होणार आहे. आणि मित्रांनो, बाकी ग्रहांना आपण हवा किंवा झुळूक म्हणतो, पण राहू तर वादळ आहे. आणि जेव्हा हे वादळ उठतं तेव्हा सगळं काही बदलून टाकतं. तर प्रश्न हा आहे की तो जागृत होईल तेव्हा मेष राशीच्या आयुष्यात कसलं वादळ आणेल, तुमच्या यशाला कुठपर्यंत घेऊन जाईल, हेच जाणून घेण्यासाठी आज आपण पूर्ण ज्योतिषीय विवेचन करू. सुरुवातीपासून समजून घेऊ. जसं की 18 मे 2025ची गोष्ट. रात्री 7:35 वाजता हेच राहुदेव मेष राशीच्या 12व्या घरातून वक्री गतीने चालत एक घर मागे आले आणि आता ते ज्या ठिकाणी पोहोचले आहेत ते आहे शनीचं घर. मित्रांनो, 11 नंबरची राशी हे स्थान इच्छेच्या पूर्तीचं मानलं जातं आणि राहू स्वतः एक असा ग्रह आहे जो इच्छांना तीव्र करतो. म्हणजे तुमच्या इच्छाही मोठ्या व त्याची पूर्ती होण्याची परिस्थिती निर्माण करत आहेत. लक्षात ठेवा, 18 वर्षानंतर एखाद्या ठिकाणी येतोय तो, त्यामुळे हा संयोग साधारण नाही. पण अडचण ही होती की हा ग्रह ज्या अंशावर येतोय तो मृत अवस्थेचं स्थान होतं. आणि ज्योतिषानुसार जेव्हा कोणताही ग्रह 24 अंश ते 30 अंशाच्या मध्ये असतो तेव्हा त्याची शक्ती कमी होते आणि राहूही त्याच अवस्थेत होता. पण मित्रांनो, ही स्थिती आता दिवस राहणार नाहीत, बदलली आहे. कारण राहू वक्री गतीमध्ये आहे आणि 2 सप्टेंबर तो 24 अंशाच्या खाली जाऊन 23 अंशावर येईल. हाच तो क्षण असेल जेव्हा मृत अवस्था संपेल आणि राहू जागृत होईल. ही जागरण तुमच्या आयुष्यात एका नवीन अध्यायाची सुरुवात असेल. ऐका, या जागरणाचा परिणाम छोटा मोठा होणार नाही, तर 2026 पर्यंतची पूर्ण कहाणी आता लिहिली जाणार आहे. हे संक्रमण 5 डिसेंबर 2026 पर्यंत राहील, म्हणजे या वर्षाचे चारही महिने.
पुढचे पूर्ण 12 महिने राहूचा प्रभाव सर्वात शक्तिशाली राहणार आहे. आणि विशेष गोष्ट ही आहे की राहू 11व्या भावात बसून तुमच्या आयुष्यात असे काही बदल घडवून आणणार जे केवळ यशच नाही तर यशाची विशालता असेल. तुमचं नाव, तुमची क्षमता, तुमचा प्रभाव सगळं काही बदलणार आहे. कसं बदलेल, काय फायदे होतील आणि कोणत्या उपायाने तुम्ही हे यश निश्चित करू शकता, हे सगळं काही आपण सखोलपणे समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला उशीर न करता राहूच्या जिवंत अवस्थेत येण्याची ती 10 मोठी खरी कारणे, जी मोठी भविष्यवाणी आपण जाणून घेऊया. पण व्हिडिओ पुढे वाढवण्याआधी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने, खऱ्या श्रद्धेने जय बजरंगबली व्हिडिओला लिहून व्हिडिओला एक लाईक करा. त्यासोबतच मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली भविष्यवाणी, मेष राशीची मोठी पहिली भविष्यवाणी सांगतोय की लक्ष देऊ नका. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, 11व्या भावात राहूचा प्रवेश साधारण घटना नसते. ज्योतिषशास्त्रात त्याला सर्वात महत्त्वाचे गोचर मानले जाते, कारण राहू जेव्हा तिसऱ्या, सहाव्या, सातव्या, दहाव्या आणि 11व्या घरात येतो तेव्हा तो आयुष्यात जबरदस्त असे बदल घडवून आणतो. आणि यावेळी मेष राशीसाठी राहूने 11व्या भावात तळ ठोकला आहे, म्हणजे लाभाचं घर आहे. विचार करा, जेव्हा राहू स्वतः लाभ भावात बसेल तेव्हा काय होईल? साधारण लाभ नाही तर मोठा यश, मोठ्या स्वप्नाची भरारी आणि अशा संधी ज्या आतापर्यंत तुम्ही फक्त स्वप्नवत होत्या तुमच्यासाठी. आता तुम्हाला फक्त त्या गोष्टी आठवा. जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी अमृत वाटलं जात होतं तेव्हा मोहिनी अवतार सगळ्यांना अमृत वाटत होते आणि देवांना अमृत मिळालं होतं. पण राहूला माहीत होतं की त्याच्या वाटेला हे येणार नाही, तरी त्याने हार मानली नाही आणि कसंही करून कोणत्याही प्रकारे त्यांनी ते अमृत मिळवलंच. हीच आहे राहूची सर्वात मोठी खासियत, कोणत्याही परिस्थितीत ध्येयापर्यंत पोहोचणं. आणि तोच राहू आता तुमच्या कुंडलीच्या लाभ भावात बसलाय. म्हणजे आता ती कामं जी महिन्यापासून पेंडिंगला होती, ती वारंवार थांबत होती, ज्यात विलंब होत होता, या सर्वांमध्ये आता राहू वेग आणेल. हा काळ असा आहे जेव्हा मेष राशीचे लोक एखाद्या मोठ्या ध्येयाशी जोडले जातील. असं ध्येय जे जीवनाला एक नवी उंची देईल. अशी तुम्ही फिल्म लाईनची जोडलेली असाल किंवा इंडिया डिजिटल प्लॅटफॉर्मशी सक्रिय असाल किंवा परदेशी संबंधित कोणतंही काम असेल, मग ते एक्सपर्ट इम्पोर्टचं असेल, टेक्नॉलॉजी असेल, ग्लोबल नेटवर्क असेल, हा राहू तुमच्यासाठी यशाचं मोठं वादळ घेऊन येणार आहे. राहू जेव्हा एकादश भावात असतो तेव्हा त्याची दृष्टी केवळ धनाच्या नाही तर विस्तारावर असते. तुमचं नेटवर्क वाढेल, तुमचं संपर्क वाढतील आणि त्या संपर्कामधून तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुमच्या कल्पनापेक्षाही मोठ्या असतील. मित्रांनो, राहू साधारण उपलब्धी देणार नाही तर असा लाभ देईल जो तुम्हालाही आश्चर्यचकित करेल. फक्त लक्षात ठेवा, हा काळ योजना बनवण्याचा नाही तर कृतीत आणण्याचा आहे. कारण राहूच्या या गोचराला परिणाम तुमच्या लांब काळापर्यंत घेऊन जाणार आहे आणि या काळात जे लोक स्वतःला सिद्ध करतील ते सर्वात जास्त पुढे जातील.
नंबर 2ची भविष्यवाणी. मित्रांनो, लक्ष असू द्या, राहूच्या तिन्ही दृष्टी आता परिणाम दाखवणार आहेत. यापैकी पहिली दृष्टी थेट तुमच्या तिसऱ्या भावात जात आहे आणि हे स्थान आहे जे प्रवास, संवाद, करार आणि लहान सहान गोष्टी ज्याचं प्रतीक आहेत. त्यामुळे ज्याही अडचणी आल्यात, जुन्या बाधा आल्यात किंवा अपूर्ण काम तुमच्या मार्गात उभे होते, आतापर्यंत होत नव्हते, तर तुम्ही हळूहळू त्या समस्यामधून आता बाहेर पडाल. इथे विशेष गोष्ट ही आहे की हा प्रभाव केवळ सार होणार नाही. जसं की ज्योतिष सांगतं की अष्टम भावात अष्टम भावासारखा खोलवर बदल घडून आणतो. म्हणजे ती साखळी जी खूप काळापासून तुमच्या पायात होती ती आता तुटायला लागेल आणि तुम्ही आयुष्याच्या एका अशा सुखद आणि स्थिर आयामात जाऊन पोहोचाल. राहूचं एकच ध्येय स्पष्ट आहे की अमृतापर्यंत पोहोचणं. आणि जेव्हा राहू अशा प्रकारची दृष्टी टाकतो तेव्हा तो केवळ तुमचं मनोबल वाढवत नाही तर व्यवहारिक आधारही देतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या मोठ्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू शकाल. या काळात नवीन करार होतील, लहान सहान फायदेशीर गोष्टी घडतील आणि प्रवासही शक्य होईल. हेच प्रवास तुमच्या लाभाचे दरवाजे उघडू शकतील. त्याचबरोबर लहान भाऊ बहीण किंवा जवळच्या नातेवाईकासाठी हा काळ अत्यंत असा संधी, विशेष संधी घेऊन येणार आहे. थोडक्यात सांगायचं तर पहिली दृष्टी तुमच्या आयुष्यातील थांबलेल्या समस्यांना तोडून तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग देत आहे. तयार राहा मित्रांनो, संधी योग्य प्रकारे पकडा, कारण राहू आता तुम्हाला त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन उभा आहे. तिसरी मोठी भविष्यवाणी. आता बोलूया राहूच्या सातव्या दृष्टीबद्दल, जी थेट पंचम भावात प्रभाव टाकते. हे स्थान आहे तुमची संतती, तुमचं शिक्षण, तुमचं ज्ञान, तुमची मानसिक संतुलन. यामुळे या काळात तुम्हाला संततीसाठी काही महत्त्वाचे पाऊल उचलावे लागतील. मग ते त्यांचे शिक्षण असो, करिअर असो किंवा त्यांचा संपूर्ण विकास. पण सर्वात मोठं महत्त्वाची दिलासा देणारी गोष्ट ही आहे की राहू आता तुमच्या अशा स्थितीत येतोय जिथे तो कोणताही अडचण आणणार नाही. कारण का तर राहू आपल्या मित्राच्या राशीत आहे, शत्रूच्या राशीत नाही. आधी जेव्हा तो गुरुच्या राशीत होता तेव्हा तो अडथळे, भ्रम आणत होता, पण आता नाही. आता राहूचं लक्ष पूर्णपणे स्पष्ट आहे. जसं समुद्र मंथनाच्या वेळी अमृतापर्यंत पोहोचवण्याचं त्याचं एकमेव ध्येय असतं, त्याचप्रमाणे आता त्याची दृष्टी तुमच्या आयुष्यात ध्येयावर स्पष्टता आणि स्थिरता आणते. या काळात विद्यार्थ्यांसाठी हे गोचर खूप शुभ आहे. भविष्यात अभ्यासात एकाग्रता वाढवेल, नवीन ज्ञान, नवीन कौशल्य शिकण्याचा सुवर्ण काळ असेल. जर तुम्ही कोणत्याही नवीन कोर्स, स्पर्धा परीक्षा किंवा कोणत्याही क्रिएटिव्ह फील्डमध्ये काहीतरी मोठं करू इच्छित असाल तर हा काळ तुम्हाला एक मजबूत आधार देईल. पंचम भाव केवळ शिक्षणाचा नाही तर शेअर मार्केट स्पेशल असा भाव आहे आणि राहू तर स्वतः अशा क्षेत्राचा कारकच मानला जातो. त्यामुळे जर तुमचं असं काम असेल जे ट्रेडिंग, स्पेशल किंवा पैशासंबंधी जोडलेलं असेल तर हा काळ तुम्हाला आश्चर्यकारक लाभ मिळवून देणार आहे. अट फक्त एवढीच आहे की तुम्हाला योग्य ती रणनीती आणि धैर्याने पुढे जावं लागेल.
चौथी मोठी भविष्यवाणी राहू. आता मित्रांनो, राहूच्या अंतिम दृष्टीकडे म्हणजे त्याच्या नवव्या दृष्टीकडे. ही दृष्टी पडत आहे सप्तम भावात. लक्षपूर्वक समजून घ्या मित्रांनो, सप्तम भाव जे केवळ जोडीदाराचं घर नाही तर त्याला कर्मक्षेत्रही मानलं जातं, कारण ते दशमातून दशम आहे. म्हणजे हे थेट तुमच्या करिअर आणि प्रोफेशनशी जोडलेलं आहे. आता विचार करा, इथे राहू आपल्या शक्तीचं सप्तम भावाला पाहत आहे. वरुण हा भाव ज्या राशीत आहे ती आहे शुक्राची राशी आणि शुक्राचार्य आणि राहूचं तर जुनं याराणी आहे. दोघेही दानवाच्या श्रेणीत येतात. दोघांचं उद्दिष्ट आहे ध्येयापर्यंत पोहोचवणं. त्यामुळे जेव्हा राहू आणि शुक्राची ऊर्जा मिळते तेव्हा परिणाम असाधारण दिसतात. या दृष्टीचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे तुमचा व्यवसाय, तुमचा व्यापार आणि करिअर असेल. नवीन करार, नवीन क्लायंट आणि मोठ्या डीलचे संकेत तुम्हाला मिळतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा काळ तुम्हाला कोणत्याही नवीन संधीकडे ढकलून देऊ शकतो आणि जर तुम्ही आधीपासूनच व्यवसायात असाल तर विस्ताराची शक्यता मजबूत करेल. अनेक लोक या काळात व्यावसायिक आयुष्याची नवीन सुरुवात करू इच्छितात. तेवढंच नाही तर सप्तम भाव विवाहाचं सुद्धा घर आहे. ज्या लोकांच्या लग्नात अडचणी येत होत्या, आता राहूची दृष्टी त्या अडचणींना दूर करण्यास मदत करेल. लग्नाचे योग बनतील, खास करून त्या लोकांसाठी ज्यांची नाती खूप काळापासून अडकलेली होती. आता बघूया आपण एक अंतिम भविष्यवाणी. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, राहू जिथेही जातो तिथं भय भ्रम नक्कीच घेऊन जातो. त्याची दृष्टी ज्या भावावर पडते तिथे कधी कधी गोंधळाची स्थितीसुद्धा निर्माण करू शकते. त्यामुळे सर्वात मोठा मंत्र आहे की भय आणि भ्रमाच्या वर उठून एक सकारात्मक मानसिकतेने पुढे जाणे. मग विश्वास ठेवा, राहूचं हे गोचर केवळ बदल नाही तर मोठ्या उत्पन्नाचे आणि मोठ्या लाभाचे दरवाजे उघडणार आहे. आता हे या गोष्टीवर अवलंबून आहे की तुम्ही या संधीचा किती हुशारीने वापर करता. समजा एक विहीर आहे ज्यात अमर्याद पाणी आहे, पण तुम्ही किती मेहनतीने पाणी काढता हे फक्त तुमच्यावर अवलंबून आहे. राहूच्या तीन मानसिकतेची नेहमी काळजी घ्या. पहिले की ध्येय निश्चित करणे, मग ते करिअर असो की धन असो, ध्येयाविषयी राहू तुम्हाला दिशा देऊ शकणार नाही. दुसरी आहे लक्ष केंद्रित करणे. फक्त ध्येय निश्चित करणं पुरेसं नाही तर त्यावर सतत काम करत राहणं. आणि तिसरं आहे धैर्य ठेवणं, कारण राहू शनीच्या राशीत आहे आणि शनीला वेळेचा देव मानला जातो. म्हणजे वेळेचा योग्य वापरच तुम्हाला त्या यशापर्यंत घेऊन जाईल. खऱ्या अर्थाने पाहिलं तर राहूचं हे गोचर आतापासून ते 5 डिसेंबरपर्यंत म्हणजे 2026पर्यंत तुम्हाला नवीन उंची, विशालता आणि यशाच्या वादळापर्यंत घेऊन जाणार आहे. आता बोलूया उपायाबद्दल, जेणेकरून राहूची सकारात्मक ऊर्जा आणखी वाढेल आणि नकारात्मक प्रभाव पूर्णपणे नष्ट होईल. मित्रांनो, घरात सकारात्मक धूर निर्माण करा, जसं की धूप किंवा लोबन जाळलं. जुन्या काळात गावामध्ये शेणाच्या गवऱ्या जाळून त्यात धूप टाकण्याचा तो रिवाज होता. त्याचा उद्देश हाच होता की घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करणे.
त्याचबरोबर जर संधी मिळाली तर गंगा स्नान नक्की करा. ते राहूला प्रसन्न करतं आणि आयुष्यात येणाऱ्या मोठ्या अडचणी तुमच्या दूर करतं. तर मेष राशीच्या जातकांनो, जर माझा समजवण्याचा प्रयत्न तुम्हाला सार्थक वाटत असेल तर खूप प्रेमळ मनाने या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावानं जय शनिदेव कृपा राहू द्या असे लिहा. जो पण अशी कमेंट पूर्ण भक्तिभावानं करेल त्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील. आणि हो, जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.